नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी धार्मिक पर्व आहे, ज्याचा लाभ आपल्याला आध्यात्मिक आणि वैयक्तिक जीवनात मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेच्या 21 दिवसांच्या सेवेसंबंधी सविस्तर मार्गदर्शन दिले आहे, ज्याचा प्रभाव 20 जून ते 10 जुलै करावा. या सेवेमुळे मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते, अडचणी कमी होतात व जीवनात सकारात्मक बदलाव शक्य होतात. सेवा करणाऱ्यांनी मनापासून श्रद्धा आणि भक्तीने श्री स्वामी समर्थांच्या चरणी संकल्प करणे अत्यंत आवश्यक आहे. या सेवेत 11 माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप, तारक मंत्राचा उच्चार तसेच श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा पारायण करणे या तीन मुख्य अंगांचा समावेश आहे. तीव्र श्रद्धा आणि नियम पालनातून सेवा केल्यास अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही सुलभ होतात. या सेवा करताना मांसाहार, परान्न, दुसऱ्यांकडून मिळालेले अन्न आणि इतर काही नियम पाळणे आवश्यक आहे. तरीही सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे भक्ती आणि मनापासून होणारी प्रार्थना. स्वामी समर्थ सदैव भक्तांच्या पाठिंबासाठी उपस्थित राहतात आणि योग्य वेळेवर आशीर्वाद देतात. गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक सेवेची अत्यंत प्रभावी महत्त्वाची वेळ आहे. 21 दिवसांची सेवा 20 जून ते 10 जुलै मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. रोज 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जपणे आवश्यक आहे. तारक मंत्राचा उच्चार करून त्यांचा आशीर्वाद मिळवणे लाभदायक आहे. त्यासाठी पाणी वापरण्याचा उपाय आहे. स्वामी चरित्र सारामृताचे दैनिक पारायण करणे गरजेचे आहे. मांसाहार, परान्न आणि इतर टाळावे लागणारे नियम पाळल्यास सेवा अधिक फलदायी होते. भक्ती आणि श्रद्धा हाच सेवेचा मुख्य आधार असून मनापासून सेवा करणे गरजेचे आहे. गुरुपौर्णिमेचा आध्यात्मिक महत्त्व. गुरुपौर्णिमा हा दिवस विशेष करून गुरूंची सेवा आणि भक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. गुरूच्या कृपेने भक्तांच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. नागरिक जीवनात आध्यात्मिक भूमिकाही त्याचसोबत मजबूत होते.
गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणून अभ्यास, सेवा आणि भक्तीला अधिक महत्त्व दिले गेले आहे, ज्यामुळे मनाचा स्थैर्य आणि नशिबाचा विकास होतो. मंत्रजप आणि शक्तीची पिळवणूक. 11 माळी जप. श्री स्वामी समर्थ मंत्र जप हा मुख्य अंग आहे, ज्याची नियमितता आणि विश्वासातील सहभाग सेवेच्या यशासाठी आवश्यक आहे. मंत्रजपामुळे मानसिक स्थैर्य वाढते आणि इच्छाशक्ती दृढ होते. त्यामुळे भक्ताच्या मनातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तारक मंत्राचा रोल. तारक मंत्र हा अशक्य गोष्ट शक्य करण्याच्या प्रक्रियेत फार महत्त्वाचा मानला जातो. मंत्र म्हणताना समोर पाणी ठेवून त्यावर मनोयोग देणे, तसेच त्या पाण्याचा घरगुती उपयोग करून नकारात्मक प्रभाव कमी करणे हे उपक्रम भक्ताच्या जीवनात नवे ऊर्जास्रोत निर्माण करतात. चरित्र पारायणाचा प्रभाव. रोज स्वामी समर्थ चरित्र सारामृताचा पाठ करणे भक्तांना स्वामींची चरित्रे आणि त्यांची शिकवण जीवनात उतरवण्यास मदत करते. हे पारायण भक्ताचे मन आकर्षित करून भक्ती वाढवते, जे सेवा अधिक फलदायी बनते. संस्कार व नियमांचे पालन. मांसाहार न करणे, परान्न टाळणे यासारखे नियम सेवेमध्ये अंतर्भूत असून शरीर आणि मनाला शुद्ध करण्यासाठी मदत करतात. यामुळे भक्ताचे मन अधिक शांत आणि केंद्रित होते, ज्यामुळे सेवा प्रभावी होते. भक्ती व श्रद्धेची गरज. सेवा करताना केवळ नियम पाळणे पुरेसे नाही, तर मनापासून भक्ती, श्रद्धा तसेच स्वामी समर्थांवर संपूर्ण विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. या भावनेशिवाय सेवा अर्धवट राहते. भक्तीमुळेच योग्यता वाढते आणि इच्छित फलप्राप्ती शक्य होते. धैर्य आणि सातत्याचं महत्त्व. काही लोकांना सेवा सुरुवातीच्या काही दिवसातच परिणाम दिसतात, तर काही लोकांना परिणामासाठी थोडा वेळ लागत असतो. लोकांना परिणामासाठी थोडा वेळ लागत असतो. त्यामुळे धैर्य ठेवणे व सातत्याने सेवा करणे आवश्यक आहे, कारण प्रारब्धानुसार वेगवेगळे अनुभव येतात, पण शेवटी पुण्य व आशीर्वाद मिळतात. आध्यात्मिक सेवा व प्रगती. ही सेवा म्हणजे फक्त साधा धार्मिक अर्चा नाही, तर ती आपल्याला जीवनातील समस्या सोडवण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी एक प्रभावी आध्यात्मिक साधन आहे. भक्तांनी या सेवेला मोठ्या उत्साहाने व भक्तीने स्वीकारल्यास नित्य जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. सेवेचा परिणाम कायमस्वरूपी. 21 दिवसांच्या सेवेचा अनुभव असाध्य गोष्टसुद्धा साध्य करण्यास मदत करतो. ही सेवा केवळ तात्पुरती नाही, तर जीवन संपन्नतेसाठी दीर्घकालीन लाभ करणारी आहे. त्यामुळे जे लोक सातत्याने सेवा करतात त्यांचे जीवन अधिक उज्ज्वल होते. सेवा सर्वांसाठी खुली. ही सेवा पुरुष, महिला, लहान मुलांनाही करता येते. कोणत्याही वर्गासाठी किंवा वयोगटासाठी सेवा म्हणजे एक प्रेरणा आहे, ज्याद्वारे आपल्याला स्वामी समर्थांच्या आशीर्वादाखाली आयुष्य सुधारण्याची संधी मिळते. निष्कर्ष: श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा दिवसांच्या अनुष्ठानासाठी 21 दिवसांची सेवा उपयुक्त असून ती केवळ धार्मिक कृत्य नाही, तर जीवनातील अडचणीचा निवारण करणारी प्रार्थना आहे. या सेवेतील मंत्रजप, पारायण आणि नियम पाळणे यामुळे भक्तांच्या जीवनात नवचैतन्य येते. भक्तांनी मनापासून भक्ती आणि श्रद्धेने सेवा करणे आवश्यक आहे. म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या कृपेने कोणतेही अशक्य कार्य शक्य होतं. गुरूंची सेवा करणे म्हणजे जीवनाच्या प्रत्येक समस्येवर विजय मिळवण्याचा मार्ग उलगडण्यासारखा आहे, जे प्रत्येक भक्ताला अनुकरणीय ठरतो. सेवेत सातत्य व संयम बाळगून निश्चितपणे सेवा केल्यास अपेक्षित फल निश्चित प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी भक्तिपूर्वक सेवा करणाऱ्यांच्या जीवनात नवे उजेड येतो, मनोबल वाढतो, नशीब उजळते आणि सर्व संपन्नतेची प्राप्ती होते. हेच या संपूर्ण सेवेचे उद्दिष्ट आहे. गुरुपौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व व गुरुची सेवा अनमोल आहे. 21 दिवसाच्या सेवेतील सामान्य नियमांची माहिती व पालन आवश्यक आहे. तारक मंत्राचा उपयोग आणि त्याचा प्रभाव भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो. स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं नियमित पारायण भक्तीची उंची वाढवतो. मांसाहार व परान्न टाळणे सेवेचे महत्त्वाचे नियम आहेत. भक्ती, श्रद्धा आणि मनापासून सेवा यामुळे फलप्राप्ती निश्चित होते. सातत्य व धैर्य बाळगत सेवा करणे अत्यंत आवश्यक आहे. गुरुपौर्णिमाला होणारी सेवा व भक्ती जीवनाला आध्यात्मिक दृष्टिकोनातून उजळते, जे मानसिक व भौतिक अडचणीवर प्रभावी उपाय ठरते. मंत्रजप मानसिक स्थैर्य व इच्छाशक्ती मजबूत करतो. त्यामुळे जपात सातत्य ठेवण्यामुळे भक्तांना सकारात्मक बदल अनुभवता येतात. तारक मंत्राची प्रथा घरातील नकारात्मकता दूर करून आशीर्वाद मिळवण्यास मदत करते, ज्यामुळे आरोग्य व भाग्य सुधारते.
चरित्र पारायणामुळे भक्तांना स्वामी समर्थांचे जीवन, गुण व शिकवणी समजतात, ज्यामुळे भक्ती अधिक दृढ होते. प्राण्यांचे शिकार व अन्नावर नियंत्रण सेवेचे अंग असून मानसिक व शारीरिक सुचिता वाढवते. भक्ती व भावनात्मक भागीदारी शिवाय सेवा अपूर्ण राहते. त्यामुळे भक्तांना मनापासून विश्वास ठेवणे आवश्यक आहे. प्रारब्धानुसार विविध अनुभव येतात, पण सातत्याने सेवा केल्यास जीवनात निश्चित अशी सुधारणा होते. गुरुपौर्णिमेचा महत्त्वाचा संस्कार व आध्यात्मिक अनुशासन भक्ताच्या जीवनात नवनवीन सौभाग्य व स्वास्थ्य घडवतो. यामुळे प्रत्येकाने या सेवेत सहभागी होऊन जीवनात सकारात्मक उत्कर्ष साधावा. धन्यवाद.